की विद्यार्थी जे जे काही शिकलेले आहेत, छोटे छोटे जे पाठ्यघटक शिकलेले आहेत, त्या पाठ्यघटकांचा एकत्रित वापर करून नवीन ज्ञानाची निर्मिती मुलांना करता येते का, अशा टाईपचे प्रश्न पिसामध्ये असतात. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग किंवा ज्ञानातून ज्ञानाची निर्मिती अशा प्रकारचे प्रश्न पिसामध्ये असतात आणि आपल्या मुलांना सगळं येतं. यामध्ये आपल्या मुलांना आंतरराष्ट्रीय कालमापन माहिती आहे, खंड माहिती आहे, ऑस्ट्रेलिया कुठे आहे, ग्रीनिच रेषा कोणती आहे, कर्क रेषा कुठे आहे, विषुववृत्त कुठे आहे, जर्मनी कुठे आहे, युरोप खंड कुठे आहे, ऑस्ट्रेलिया खंड कुठे आहे, नदी कुणीकडून कुणीकडे फिरते, दिवस रात्र का होतात वगैरे वगैरे आपल्या मुलांना सगळं माहिती आहे. मात्र अशा प्रकारच्या चार पाच चॅनलच्या प्रश्नांना एकत्रित करून नवीन ज्ञान तयार करण्यामध्ये आपली मुलं मागं पडतात. त्यामुळे आपण या परीक्षेला बसत नाहीयेत. मात्र आपण जे बघतो की आदर्श शाळा वगैरे, आदर्श शाळा असतील की कोणत्या प्रकारच्या जे स्पेशल शाळा असतील, या सर्वांचा उद्देश असाच आहे की जेणेकरून पिसासाठीचे जे मुलं आहेत ते आपले बसतील, पिसासाठीचे सक्षम मुलं आपण केंद्र शासनाला तयार करून देऊ अशा प्रकारचा मानस यातून धरून, मात्र ह्याला वेळ लागेल. मित्रांनो, एन ई पी काय सांगत आहे, थोडं प्रिव्ह्यू करतो इथे पिसाबद्दल. हे झालं पिसा. दुसरा आहे असर परीक्षा, सॉरी दुसरा आहे एन एस परीक्षा, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे. ह्या तीन परीक्षा का महत्वाच्या आहेत? ह्या तिन्ही परीक्षेचा सारांश एन ई पी मध्ये आहे. ह्या तिन्ही परीक्षांचे निकाल एकत्रित बघून एन ई पी डिझाईन केलेला आहे. एन एस काय सांगतं? एन एसचं सगळ्यात महत्वाचं एकच फाइंडिंग आहे की विद्यार्थी विद्यार्थी वर्गामध्ये बसलेले आहेत, विद्यार्थी वर्गामध्ये बसलेले आहेत. दररोज अठ्ठ्याण्णव टक्के विद्यार्थी शाळेमध्ये येत आहेत, वर्गामध्ये बसत आहेत. चौऱ्याण्णव टक्के, ब्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्के शिक्षक शाळेमध्ये येत आहेत, दररोज वर्गाध्यापन होत आहे. मात्र शिक्षकांनी शिकवलेलं बराच शिक्षकांचं अध्यापन शंभर टक्के मुलांपर्यंत पोहोचत नाही. वाढत्या वर्गानुसार शिक्षकांची पोहोच कमी कमी होत जाते. ही पोहोच दहावीला, एन एस काय सांगतं की दहावीच्या विज्ञानाचं शिकवणं, दहावीच्या विज्ञानाचं शिकवणं त्यांच्या वर्गात बसलेल्या एक्क्याऐंशी टक्के मुलांपर्यंत पोहोचत नाही. मित्रांनो, दहावीच्या वर्गात बसलेल्या, भारतातल्या दहावीच्या वर्गात बसलेल्या गणिताच्या शिक्षकांचं शिकवणं ऐंशी टक्के मुलांपर्यंत पोहोचत नाही. इथे शिक्षक काम करतायत, मात्र विद्यार्थी तो पाठ्यघटक शिकण्यासाठी सक्षम नाहीयेत, सक्षम होत नाहीयेत. आणि याचं बरंचसं कारण आहे सीसीईचं. सीसीई मुळे काय झालं, सीसीई मुळे काय झालं तर गुणवत्ता खाली आली असं असरचं असरचं सर्वेक्षण आहे. असं काय म्हणतं, दोन हजार नऊला सीसीई आल्यानंतर दोन हजार पंधरा पर्यंत गुणवत्ता तीस टक्क्यापर्यंत डाऊन झाली. मित्रांनो, ह्या सगळ्यांचा संबंध एन ई पी मध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळं आणि त्यामुळं झालं असं की सगळी व्यवस्था परीक्षा केंद्रित होत आहे भारतातली. आणि म्हणून एन ई पी काय म्हणतं, परीक्षेचं महत्व कमी करूया, दहावी बारावीची परीक्षा आपण बंद करूया. होईल नाही होईल तो मुद्दा वेगळा, मात्र शिक्षण व्यवस्थेमध्ये परीक्षेला अवास्तव महत्व नको. आज नांदेडमध्ये बघतोय आपण पन्नास हजार मुलं शाळा कॉलेज सोडून देऊन ट्युशनमध्ये येऊन बसलेले आहेत. त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला काय व्हायचं आहे, डॉक्टर. कशासाठी व्हायचंय? पैसे कमवण्यासाठी व्हायचं आहे. एकदम स्पष्ट क्लिअर आहे. त्यांचं अगदी मोकळं मोकळं बोलतात. आम्ही तिकडे व्हिजिट करतो.
ट्युशनमध्ये जाऊन व्हिजिट करतो आम्ही समुपदेशनासाठी आपण तिथे जातो. त्यांचं म्हणणं सोपं असतं, आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं, पैसे कमवायचे, काहीही आयुष्यामध्ये दुसरं काही लक्ष नाही. आपण इकडे किती जरी शाळेमध्ये जरी बोललो तरी ट्युशनमध्ये बसलेल्या मुलांचं लक्ष क्लिअर आहे, फक्त पैसे कमवणे. मित्रांनो, सुंदर पिचाई सारखे लोक आपल्याकडे आहेत जे क्रिएटिव्ह आहेत. गुगल सारखं, अँड्रॉइड सारखं, जीमॅप सारखं, ईमेल सारखं अतिशय उच्चस्तरीय उत्पादन, इनोव्हेशन त्यांच्याकडून होऊ शकतं. मात्र अशी लोक देशासाठी काम करत नाहीयेत. मागच्या पिढीमध्ये जर मनमोहन सिंग असतील, एपीजे असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा असे बुद्धिमान जे लोक होते जे विदेशातून शिकून आलेले होते, यांनी जर देश सोडून गेला असता तर काय झालं असतं? त्यामुळं शिक्षण व्यवस्थेमध्ये जे आपले गाभा घटक आहेत त्या त्यातला पहिला गाभा घटक काय आहे, तो तर तो आहे राष्ट्रीय अस्मिता जोपासणे. मित्रांनो, आपल्याला सगळ्याच गोष्टी एकत्र करायच्या आहेत. आपल्याला ज्ञानाची परंपरा काय आहे ती पण मुलांना सांगायची आहे, मुलांना ज्ञानी बनवायचं आहे, त्यांचं ब्रेन ड्रेन होऊ द्यायचं नाहीये, आपल्या देशातलं बौद्धिक आपल्या देशात थांबवायचं आहे, त्यांच्या बुद्धीचा सन्मान इथे करायचा आपल्यालाच करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एन ई पी सांगत आहे. अशा प्रकारे आपल्याला पुढे जायचं आहे. हे करत असतानाच एन ई पी काय सांगत आहे की शिक्षकांच्या शिकवण्यामध्ये, मूल्यमापनामध्ये काय बदल व्हावा. आजचा तास आपण बघतो की मूल्यमापन. जगामध्ये सगळीकडे जर बघितलं तर शिक्षकांवर विश्वास ठेवून काम केलं जातं. शिक्षक हा सामान्य कार्यालयातला कर्मचारी नाहीये. जगातले सगळे विकसित देश शिक्षकांना सन्मानपूर्वक अगदी मंत्री, जज सारखी वागणूक देतात. जगामध्ये सगळ्या जे विकसित देश आहेत सगळीकडे पगार अतिशय भयंकर पगार आहे. अगदी फिनलँड, स्वित्झर्लंडमध्ये बघितलं शिक्षकांचा पगार सत्तर लाख रुपये आहे, जपानमध्ये पंचेचाळीस लाख रुपये पगार आहे. विकसित जे टॉप टेन, पिसामध्ये जे टॉप टेन देश आहेत त्या टॉप टेन देशामध्ये चाळीस लाखापेक्षा पगार कोणालाच नाहीये, कमी नाहीये. आपल्याकडे साधारणतः एक साधारणतः आठ ते बारा चौदा लाखापर्यंत शिक्षकांचा पगार भारतातला आहे, जे की भारत, बांगलादेश सगळ्यात त्याला काय म्हणू आपण, आपल्याकडे सगळ्याच गोष्टी स्वस्त आहेत. अगदी इस्रोमध्ये काम करणारे जे तंत्र वैज्ञानिक आहेत त्यांचा पगार प्राथमिक शिक्षकांना एवढाच आहे. अतिशय कमी किमतीमध्ये आपल्याकडे मनुष्यबळ उपलब्ध होतं, आपण काम करतो. हे सगळं आपल्या व्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. मात्र जगभरामध्ये मनुष्यबळ फार भयंकर महाग आहे. थोडंसं पुढे येतो. एन ई पी काय सांगतं, आपल्याला जपानकडे बघायचं आहे, आपल्याला चायनाकडे बघायचं आहे आणि आपल्याला जर भविष्यामध्ये येत्या वीस पन्नास शंभर एक वर्षामध्ये जर आपल्याला टॉपला जायचं असेल तर मात्र आपल्याला काही बदल करावे लागतील. आणि हे बदल कुठे होतील तर हे बदल वर्गामध्ये होतील. वर्ग बदलल्याशिवाय पुढे देश बदलणार नाही. त्यामुळं वर्गात काय काय बदल करायचा आहे, खास करून शिक्षकांच्या शिकवण्यामध्ये, शिक्षकांच्या ॲटिट्यूडमध्ये, शिक्षकांच्या वर्गांतरक्रियेमध्ये, शिक्षकांच्या मूल्यमापन प्रक्रियेमध्ये नेमका काय बदल करायचा आहे हे सगळे एन ई पी आपल्याला सांगत आहे. आपण सर्वजण या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित समजून घ्याव्यात. दुसरा जो मुद्दा आहे, दुसरा मुद्दा एन ई पी काय सांगत आहे, भारतीय ज्ञान परंपराची ओळख मुलांना व्हावी.
मागच्या पाच पाच पन्नास वर्षामध्ये एक गोष्ट आपण विसरून गेलो की इंग्रज आले, मोगल आले, याच्यापेक्षा आपण फारसं काही शिकवायच्या भानगडीत पडलो नाही. याच्यापूर्वी भले ते हजार वर्षापूर्वी असेल, दोन हजार वर्षापूर्वी असेल, पाच हजार वर्षापूर्वी असेल, आपल्याकडे काही गोष्टी होत्या त्या आपण मुलांपर्यंत पोहोचवू शकलो नाहीत. का नाही हा मुद्दा नाही आहे, मात्र याचा आपण सर्वांनी शोध घ्यावा आणि या सगळ्या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचवाव्यात असं सुद्धा आपल्याला एन ई पी सुचवत आहे. अगदी मग ते कुंभमेळा असेल, पंचांग असेल, की नेमकं पंचांग काय सांगत आहे, पंचांगमध्ये कोणती गणित आहे, ते गणित बारा बारा वर्षाची चुकत नाहीत, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर पण चुकत नाहीत. हजारो वर्षापूर्वीपासून भारतीयांचं अवकाश निरीक्षण अगदी टॉप लेवलचं होतं जगामध्ये. हजारो वर्षापासून भारतीय गणित सुद्धा टॉप लेवलचं होतं, ज्योतिष सुद्धा टॉप लेवलचं होतं. ज्योतिषामधला आपण काही भाग सोडून देऊयात, मात्र काही भाग आपल्याला घेता येऊ शकेल जे लॉजिकल थिंकिंगमधला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण पॉझिटिव्हली बघाव्यात, अभ्यास करावा आणि भावी पिढीकडे हा जो वारसा आहे, मग तो आयुर्वेदातला असो, योगातला असो की वास्तुशास्त्रामधला असो, ह्या सगळ्या गोष्टींचा एक शिक्षक म्हणून आपण अभ्यास करावा आणि आपला भारतीय ज्ञान परंपरांचा वारसा आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावा असं सुद्धा एन ई पी आपल्याला सुचवत आहे. फार काही बोलणार नाही. थोडंसं आपण सर्वजण ह्या सगळ्या गोष्टी एन ई पी संदर्भातल्या आपण सर्वजण बघणार आहात, समजून घेणार आहात. नक्कीच एकोणीस हजार पाचशे शिक्षकांना आपण काय सांगावं या सर्व ज्या बाबी आहेत आपण सर्व समजून घेऊयात. नक्कीच करेक्ट, त्यातलं जे काही करेक्ट आहे त्या सगळ्या गोष्टी तालुक्यामध्ये एकोणीस हजार पाचशे शिक्षकांपर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. शेवटचे दोन मुद्दे. तालुक्याला आपण जेव्हा शिकवण्यासाठी उभं राहणार आहात तेव्हा आपल्याला प्रोजेक्टर, स्क्रीन, माईक ह्या दोन तीन गोष्टी कंपल्सरी आपल्याला लागणार आहेत. याची मागणी आपल्याला गशीनकडे करायची आहे. तालुक्याला एकशे पन्नास रुपये प्रति शिक्षक प्रति दिवस अशा प्रकारचा खर्च मंजूर आहे. साधारणतः ऐंशी नव्वद लाख रुपये ते होतात. हा सगळा पैसा आपण गशीनं देणार आहोत. मागच्या वर्षी पण दिला आहे, या वर्षी पण देणार आहोत. डाएट मार्फत हा सगळा पैसा वितरित होतो आणि हा पैसा डायरेक्ट व्हेंडरला जातो, गशीनच्या खात्यामध्ये जात नाही. तर यांनी जेवण दिलं असेल तर त्या हॉटेलवाल्याच्या खात्यात खात्यात जातो, त्यांनी प्रोजेक्टर आणला असेल तर त्या प्रोजेक्टरवाल्याच्या खात्यात जातो वगैरे वगैरे. स्टेशनरी आणली असेल स्टेशनरीवाल्याच्या खात्यात जातो. हा पैसा तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या डायरेक्ट खात्यात जात नाही, हे एकदम क्लिअर करतो. त्यामुळं उभं राहत असताना आपली जी मानकं आहेत, मला हे लागतं, मला शिकवण्यासाठी स्क्रीन लागतं, प्रोजेक्टर लागतं, माईक लागतो, तरच मी शिकवेन, यावर तुम्ही कन्फर्म ठाम राहायचं. काय होतं, त्यांनी एखादी गोष्ट दिली, आपण धमकून गेलं, दोनशे मुलं, दोनशे शिक्षक वर्गामध्ये कोंबले, तुमच्याकडे माईक नाही, तुमचा आवाज मागे पोहोचत नाही, मागे गोंधळ होतोय, अशा प्रकारे आपल्याला वरती राहायचं नाही. चार दोन शिक्षक सुटले तरी चालतील, मात्र आपण जेवढ्या लोकांसोबत कम्युनिकेट करू तेवढ्यांचं प्रशिक्षण एकदम क्वालिटी पास झालं पाहिजे, चर्चात्मक झालं पाहिजे, आपले सगळे मुद्दे आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचले पाहिजेत. या मानकांवर आपण सर्वांनी ठाम राहावं. यामध्ये काही अडचण आली तर आपण कृपया मला व्हॉट्सअप करा.
आपण सर्वांनी मला व्हॉट्सअप करावं, संबंधित गशीयांना मी बोलतो, आम्ही तिकडे व्हिजिट करू आणि तालुक्याचं प्रशिक्षण चांगल्यात चांगलं कसं होईल या यासाठी आपण सर्वजण काम करूया. नक्कीच आपण सर्वजण चांगलं काम करणार अशी इथं अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण ऐकून घेतला त्याबद्दल सर्वांचे thank you, आभार, धन्यवाद.
सर, एक प्रश्न
बोला
एक शंका आहे सर, आणि एनईपी यासाठी काय प्लीज सांगावं.
सर. सर
आपल्या देशातले टॉप I I T आणि एम्सचे स्टुडंट देशात सेवा न करता बाहेर देशात जातात, तर या लोकांनी आपल्या देशासाठी सेवा करावं असं या एनईपी मध्ये काही आहे का?
याचा याचा संबंध याचा.